रामकृष्ण हरी मंडळी, आयकर परतावा. आयकर परतावा म्हटलं की अनेकांना भीती वाटते, माहीत नाही काय आहे. इन्कम टॅक्स हा शब्द ऐकल्याबरोबरच अनेक लोकांना टॅक्स या शब्दाची भीती वाटते, पण घाबरायचं असं काही एक कारण नाही. जे काही ठेवायचं व्यवहार हा पारदर्शक ठेवायचा आणि टॅक्स जे कर आपण देतोय ते आपल्या देशाला घडवण्यासाठी दिल्या गेलेलं आपलं योगदान आहे. त्यामुळे इन्कम टॅक्स भरल्याने आपला फायदा काय होतो, तर आपल्याला देशाकडून मिळत असलेल्या प्रत्येक सुखसुविधा, मग देशाचं संरक्षण असो, रस्ते असो, विद्युत असो, आपल्या देशामध्ये असणाऱ्या प्रत्येक व्यवस्था असो, या आपल्या कराच्या स्वरूपात दिल्या जाणाऱ्या पैशातून हे चालत असते. त्यामुळे हे सगळं चालण्यासाठी जो कराचा योगदान असतो तो आपल्याकडून देश हितासाठी दिला जातो. तरीसुद्धा काही असे मूळ फायदे आहेत जे आयकर परतावा भरल्यानंतर प्रत्येक नागरिकाला मिळतात. त्यातला पहिला फायदा हा असा आहे की तुम्ही कायद्याच्या चौकटीत राहता. जर तुम्ही तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख याहून अधिक असेल आणि अजूनही जर आपण आयकर परतावा भरलेला नसेल, आवश्यक नाही की तुमचं उत्पन्न हे कर प्रणालीत येतो की नाही येत, परंतु तुम्ही कर भरता की न भरता कोणती परिस्थितीत असेल, आयकर परतावा भरल्याने तुम्ही कायद्याच्या चौकटीत सुरक्षित राहता, जेणेकरून उद्या जाऊन आयकर विभागातर्फे तुमच्यावर कोणत्याही प्रकारची दंडात्मक कारवाई होण्यापासून तुम्ही सुरक्षित राहता. दुसरं म्हणजे आयकर परतावा भरल्यामुळे तुमच्याकडे एक कायदेशीर उत्पन्नाचा कागद राहतो, ज्यामुळे आज उद्या जर तुम्हाला आपला उत्पन्नाचा ठोस पुरावा कोणत्याही व्यवहाराकरिता द्यायचा झाला, ज्यात तुम्हाला जर कर्ज घ्यायचे झाले तर तुम्ही आयकर परतावा हा दाखवून विशेष आपल्या उत्पन्नाच्यावर आधारित असं कर्ज सहज आणि सुलभ मिळवू शकता. त्याचप्रकारे जर आपल्याला विमाही खरेदी करायचा असेल मोठ्या रकमेचा, तर त्यात आपला हा आयकर परतावा एक महत्त्वाचा घटक ठरतो. त्यासोबतच आयकर परतावा भरल्यामुळे जर आपलं उत्पन्न हे आयकर कायद्याच्या अनुसार हे कर आकारल्या जाण्या पद्धतीचं नसेल, म्हणजे जर कमी असेल आणि जर आपल्या उत्पन्नातून कर कपात झाली असेल, तर आपल्या उत्पन्नातून झालेली ही अतिरिक्त कपात हे आपल्याला आयकर विभागातून परत दिली जाते.
त्यामुळे आयकर परतावा भरणे हे आपल्याशी खूप फायद्याचं आहे. तर घाबरायचं काही एक कारण नाही. आजच आपल्या वार्षिक उत्पन्नाप्रमाणे योग्य त्या माहितीने आयकर परतावा भरा, निश्चिंत राहा. आणि आयकर वाचवण्यासाठी जर आपलं उत्पन्न जास्त असेल तर एल आय सीच्या पॉलिसीजमध्ये गुंतवणूक करा आणि आयकर कायदा कलम ऐंशी क च्या अंतर्गत आपण आपला कर वाचवू शकता. एल आय सीमध्ये गुंतवणूक करा आणि जबाबदार बना. योग्य पॉलिसीची माहिती मिळवण्यासाठी आम्हाला आजच थेट संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणवीस एकोणवीस चौदा. आशा करतो आजच्या भागात दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल. आपल्याला आवडली असेल तर आमच्या वाहिनीवर आपली आवड दर्शवा. आपण काही सुधारणा हवी असेल आपण टिप्पणीत उल्लेख करू शकता आणि आमच्या वाहिनीचे सदस्य व्हा. आजच्या भागात इतकंच. भेटूया पुढील भागात. तोपर्यंत आपल्या सर्वांकडून रजा घेतो. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.